दिनांक 5/12/2025 रोजी शाळा बंद आंदोलन व मूक मोर्चाचे आयोजन करण्यात आले. TETअनिवार्य संदर्भात इतर राज्याप्रमाणे पुनर्विलोकन याचिका सादर करण्याच्या अनुषंगाने हक्काची 10, 20, 30 वर्षानंतरची कालबद्ध पदोन्नती व हक्काची जुनी पेन्शन योजना अशा अनेक मागण्या अनेक वर्षापासून शासन दरबारी मांडत असून अद्याप शासन सकारात्मक पाऊल उचलताना दिसत नाही. त्यामुळे सामूहिक रजेवर जात मराठवाडा शिक्षक संघाने आवाहन केल्याप्रमाणे मराठवाड्यातील संपूर्ण शिक्षक रजेवर जात महात्मा फुले पुतळ्यापासून VIP road मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयाकडे मोर्चा काढण्यात आला. Star Marathwada माझासाठी के एम शेख केरूरकर.
दिसून येत आहे. या अभावानं दिसणाऱ्या या साधन संपत्तीला युक्त करावं, संपूर्ण सुविधांनी युक्त करावं, अशी शासनाला आमची सर्वांची मनापासूनची मागणी आहे. या जग बदल घालून गाव सांगून गेले मध्ये भीमराव, अशा पद्धतीचा प्रेरणेचा संदेश देणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या महापुरुषाला अभिवादन केल्यानंतर या शासनानं शिक्षण व्यवस्थेवर कुठेतरी घाव घातले की काय, अशी भावना मनामध्ये बाळगणारे हे सर्व शिक्षक या
पूर्ण राज्यामध्ये आज जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयावर हे म्हणण्यात आले आहे.
शासनाने तुमच्या मागणीची दखल घेतली तर पुढील भूमिका काय राहणार आहे? शिक्षक संघटना काय करणार आहे?
त्यानंतर जर शासनाने यावर जर पुनर्विचार याचिका दाखल केली नाही तर उद्या येत्या हिवाळी अधिवेशनावर आमचा मोर्चा राहणार आहे. त्यानंतर तिथं जरी नाही झाली, त्यानंतर जर याचिका दाखल नाही केली तर मुंबईला आझाद मैदानावर आम्ही बेमुदत आंदोलन, बेमुदत धरणे आंदोलन करणार आहोत. अशा प्रकारची शासनाला आम्ही 17 सप्टेंबरला नोटीस दिलेली आहे, निवेदन दिलेलं आहे. त्या अनुषंगाने संपूर्ण जिल्ह्यामध्ये हे आंदोलन केलं जात आहे.
चला समोर समोर रोड क्रॉस करायचे राहिले.
त्याचाच हा भाग म्हणून हे आंदोलन करण्यात येत आहे.
गुरुजनांना विनंती चला समोर.
एकंदरीत आपण पाहू शकता, शिक्षक संघटना आक्रमक झाली. TET परीक्षेचा जो
त्यांना थांबा म्हणा.